माझं नाव शिवप्रसाद गजानन पांचाळ.
या ठिकाणी आज विद्यार्थी सहावीचा असल्यामुळे शब्दांची संख्या वाढवलेली आहे. 15 मराठी आणि 15 इंग्रजी शब्द आहेत. इंग्लिश शब्द तू वाचून घेतलेले आहेस?
हो.
ओके. एक गाव होतं. त्या गावामध्ये एक फार्मर होता. फार्मर, त्याच्याकडे एक ऑक्स होता. ऑक्स. त्याच्या शेताच्या बाजूला एक माउंटेन होतं. शेताच्या बाजूला माउंटेन. माउंटेनला लागून एक फॉरेस्ट होतं. फॉरेस्टमधून एक हिप्पो, गेंडा शेताकडे त्या टेकडीवर येऊ लागला होता. हिप्पोच्या मागे एक एलिफंट आला. दोघे एकत्र आले. दोघांनी एक रेस लावली आणि हे सगळं बघत बसला होता एक रॅबिट, ससा. रॅबिट हे पाहतोय, अरे चला तुम्ही दोघे शर्यत लावा, मी काय करतो, इथं जे बनियान ट्री आहे, बनियान ट्री, वडाचं झाड, त्या बनियान ट्रीवर बसतो आणि कोण जिंकते ते मी पाहतो. शर्यत सुरू झाली. थोडे पुढे पळाले की तिथं पाहिलं एक बनाना ट्री, बनानाचं झाड, आणि ते पाहिलं हत्तीनं. आता बनाना म्हटल्याच्या नंतर हत्तीनं घेतली तिथं रेस्ट. बनाना पाहिले, त्यानं घेतली रेस्ट. तितक्यात त्या बनाना ट्रीच्या जवळ एक लायन येताना त्यानं बघितला. लायनला पाहिल्याबरोबर याची सुस्ती निघून गेली आणि तो जोरात पळायला सुरुवात केला आणि विनर झाला. विनर, यशस्वी झाला. मग विनर झाल्यामुळे त्याला प्राईज मिळालं आणि प्राईज मिळालं आणि मग पुन्हा कुठलाही वाद न करता दोघे मिळून आपल्या जंगलामध्ये रिटर्न गेले. रिटर्न, परत गेले. प्रयत्न कर आता.
Farmers, ox, mountain,
हं, हं, हं,
forest, hippo, elephant, elephant, race, rabbit, rabbit, banyan tree,
हं, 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 हं,
banana tree,
हं,
race, lion,
हं,
lion, winner, return.
हं. Okay. चला आता हेच इंग्लिश शब्द उलट क्रमाने सांगण्याचा प्रयत्न कर. चुकलं तर चुकू दे, पण प्रयत्न कर. रेडी.
Return, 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 prize.
Correct.
Winner, lion, lion, rest, rest, banana tree, banyan tree, banyan tree, rabbit, race, elephant, hippo, forest, forest, mountain, ox, farmer.
आहे की?
Thank you, sir.